सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, पिंपळवंडी या ठिकाणी अ, निवृत्ती वाघ उपोषणाला बसलेले आहेत. लोणीकरांच्या बेताल वक्तव्याच्या विरोधात तुम्ही त्यांच्या उपोषणाला आज भेट द्यायला आलेत, पाठिंबा द्यायला आलेत. काय तुमची भूमिका आहे, काय सांगा?
अ, नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आदर्श गाव पिंपळवंडीतील ग्रामदैवत मळगंगा मातेच्या मंदिरामध्ये एक काही दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्रातील एक महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य, सन्मान्य सदस्य जाहीर भाषणामध्ये बोलताना शेतकऱ्यांबद्दल अतिशय असंवेदनशील वक्तव्य त्यांनी वापरलं की शेतकऱ्यांच्या पोरांना सांगताना असं त्यांनी सांगितलं की तुमच्या बापाचे पगारसुद्धा आम्ही देतो, तुमच्या माया बहिणींचे पगारसुद्धा आम्ही देतो. ते पगार देत असताना जे कोणी लोकप्रतिनिधी बोलले असतील, माझा तर खडा सवाल आज या मळगंगेच्या मातेच्या मंदिरामधून आहे की बाबा तू कुठं कामाला गेला होता आम्हाला आमच्या माया बहिणीला पगार द्यायला, आमच्या मा शेतकरी राजाला बापाला पगार द्यायला तू कुठं कामाला गेला, की तुझी बायका पोरं कुठं कामाला गेली होती? तू ज्या पद्धतीमध्ये बेताल वक्तव्य वापरतोस, आज जगाचा पोशिंदा आमचा हा बळीराजा आहे, अहोरात्र काबाड कष्ट करतो, उन्हामध्ये राब राब राबतो, सुलतानी आसमानी संकटांना तोंड देतो. आपण आज पाहिलं की पावसाळ्याच्या अगोदर मे महिन्यामध्ये पावसाळ्याची सुरुवात झाली. शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी हात हाताशी आलेला घास हा बळीराजाने हिसकावून घ्या ब- ब- पावसाने हिसकावून घेतला, जास्तीच्या पावसाने हिरावून घे हिरावून घेतला. शेतकऱ्याचा प्रपंच उघड्यावर आलाय आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या घामाला तर तुम्हाला दाम देता येत नाही, तुम्हाला त्याच्या घामाला प्रतिष्ठा देता येत नाही आणि तुम्ही त्याची हेटाळणी करता. तुम्ही त्याला म्हणता तुमच्या माईचा पगार आम्ही केला, तुमच्या बापाचा पगार आम्ही केलाय. पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना जी निधी योजना आहे ही केंद्र सरकारची योजना आहे. कुठंतरी शेतकऱ्याच्या घामाला दाम मिळावं म्हणून आमच्याकडनंच कर रूपात स्वरूपात पैसा गोळा करतात आणि तोच पैसा आम्हाला आमच्या परत ताटामध्ये आणून आणून परत देण्याचं काम करताय. मी तर आता आमच्या जुन्नर तालुक्यातले शिवभूमीतले शेतकरी सुपुत्र तर त्या भावनेने प्रचंड दुखावलेले आहेत आणि म्हणून या पिंपळवंडीत आदर्श गाव पिंपळवंडीतील एक आमच्या आदर्श शेतकरी निवृत्ती वाघ हे या उपोषणाला गेले तीन दिवसापासून बसले आहेत. पण हे गेंड्याच्या कातडीच्या असणारे निगरगट्ट जे काय झालेले प्रशासन आहे त्यांनी साधी दखल सुद्धा घ्यावी नाही काय? ज्या बळीराजावरती हा संपूर्ण कृषीप्रधान देश चालतो, नव्हे तर संपूर्ण जग चालतं, या बळीराजाच्या कष्टाला काही किंमत नाही? हा प्रश्न या करता या व्यासपीठावरून आहे. ना सरकारकडनं कुठली दखल घेतली ना प्रशासनाचा कुठला अधिकारी आलाय. अरे म्हणजे चाललंय काय?
जो प्रमुख जो घटक आहे, ज्या छत्रपती शिवरायांना तुम्ही प्रमाण मानून का सरकार चालवता, त्या छत्रपती शिवरायांनी सुद्धा शेतकऱ्यांना प्रमाण मानून शेतकऱ्याच्या काठीला देठाला भाजीच्या देठाला सुद्धा हात न लावता राज्य केलं, त्या शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून राज्य केलं. त्या छत्रपती शिवरायांना तुम्ही आज मानून तुम्ही आज सत्तेमध्ये उपभोगताय किंवा सत्तेमध्ये भाग म्हणून तुम्ही काम करताय, मग ते शेतकऱ्याबद्दल तुम्हाला बिलकुलच संवेदना नाही? इतक्या संवेदन तुम्ही कसे झालात? हा प्रश्न तर खरं आहे व्यासपीठावरून आहे. म्हणून त्या बेताल वक्तव्याचा निषेध म्हणून खर तर एक ह्या व्यासपीठावरून आमचे निवृत्ती वाघ या निमित्ताने बसलेले आहेत. त्यांची मागणी अशी आहे, माफक मागणी आहे, जर एखादा चुकला तर आपण त्याची मा त्याच्याकडनं माफीची अपेक्षा ठेवतो, त्यांनी क्षमा याचना करावी, संपूर्ण राज्यातील जो काय आमचा बारा कोटी जनतेची माफी मागावी, शेतकऱ्यांची माफी मागावी, जो जगाचा पोशिंदा त्याची माफी मागावी आणि हा विषय इथंच सोडून द्यावा. पुढच्या वेळेसला जर असा शब्द जर कुठे वापरायचा जर तुम्हाला असेल तर तो विचार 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 करून तुम्ही हा शब्द शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये वापरावा, अशी माफक अपेक्षा घेऊन बसलेले आहेत. यांना काय कुठली निवडणूक लढवायची नाही, <clears throat> निवृत्ती वाघांना कुठली निवडणूक लढवायची नाही, का जिल्हा परिषद लढवायची आहे, पंचायत समिती लढवायची का आमदारकी लढवायची, असं बिलकुल नाही. त्याची दखल घेऊन प्रशासनाने योग्य, आजचा आज उप उपोषणाचा तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे, मग चौथा दिवस सुरू झालाय, प्रशासनाने कुठलीच दखल घेतली नाही का? त्यांच्या मागे कुटुंब नाही, त्यांची मुलं बाळं नाहीत, उद्या त्यांची मुलं बाळं रस्त्यावर पडतील. जर शेतकऱ्यांसाठी जर लढत असतील तर शेतकऱ्यांची सुद्धा तितकीच जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे. या प्रशासनाला आपण एकत्र येऊन वाचा फोडली पाहिजे आणि या गेंड्याच्या कातडीच्या असणाऱ्या प्रशासनाला जर वटणीवर जर आणायचं असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन, आता विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, पावसाळी अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्ये अनेक सदस्यांनी त्यांच्या केलेल्या वक्तव्याचा निषेध केला, तर त्यांना तुम्ही अनपार्लमेंटली वर्ड वापरला म्हणून तुम्ही त्यांना डिसमिस करता. पण ज्याने शेतकऱ्याचा माप बाय काढली, ज्याने शेतकऱ्याचा बाप काढला, त्या तुम्ही सदस्याला निलंबित का केलं नाही? हा प्रश्न खरं तर ह्या व्यासपीठावरून खरं तर मला या निमित्ताने सरकारला विचारायचा आहे. तर आमची सर्व जुन्नर तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं एक नम्र विनंती आहे या प्रशासनाला की या अधिवेशनामध्ये तुम्ही आता आज मला तर आज उद्या सुट्टी आहे, शनिवार रविवार सुट्टी असेल कदाचित अधिवेशनामध्ये, सोमवारच्या ज्यावेळेसला अधिवेशन सुरू होईल त्या दिवशी पहिल्या सत्रामध्ये त्या संबंधित आमदाराचा माफीनामा हा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने झालाच पाहिजे. हे जे उपोषण या ठिकाणी उपोषण करते बसल्यात निवृत्ती वाघ, त्यांच्या तब्येतीची काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे, अशी आमची माफक अपेक्षा या निमित्ताने आहे. आणि जर काही हे जर यदा कदाचित हे जो उपोषण चिघळलं तर संबंधित प्रशासनाने याची योग्य ती दखल घ्यावी. शेतकरी रस्त्यावर उतर उतरतील. जसं दिल्लीमध्ये एम एस पीच्या विरोधामध्ये संपूर्ण हरियाणा, पंजाब, चंदीगड तिकडचे जसे शेतकरी उतरले होते तसं आम्हाला निश्चितपणे उतरावं लागेल. तर आम्हाला इथून ट्रॅक्टर बैलगाड्या घेऊन तुमच्यावरती विधानभवन भवनावरती मोर्चा काढावा लागेल. याची दक्षता मात्र प्रशासनाने घेतली पाहिजे. परंतु इथून पुढच्या कालखंडामध्ये शेतकऱ्याच्या मालाला घामाला दाम मिळाला पाहिजे, त्याच्या परिश्रमाला या ठिकाणी प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, अशी माफक अपेक्षा आमची सर्वांची या निमित्ताने आहे. धन्यवाद.